नमस्कार, Havaman Andaj या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यातील पावसाचा जोर पुन्हा एकदा वाढणार आहे. आता जरी सध्या स्थितीला उन्हाची तीव्रताही पाहायला मिळत असली तरी पुन्हा एकदा तीव्र असा पाऊस राज्यामध्ये पाहायला मिळणार आहे. हा पाऊस विजांच्या कडकडाटासह मुसळ स्वरू मुसळधार स्वरूपाचा आपल्याला पाहायला मिळू शकतो. याबाबतची महत्त्वाची अपडेट या व्हिडिओत तर पाहणारच आहोत. आता त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहत आहेत मात्र अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट सर्वात आधी याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत असते. तर शेतकरी मित्रांनो, तुमचा जिल्हा कोणता आहे व तालुका कोणता आहे ते देखील कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून त्या तालुक्याबाबत काही वातावरणात बदल होत चालले तर लवकरच अपडेट देखील दिली जाईल. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला S M W F मॉडेलनुसार पाहायला गेलं तर राज्यातील पावसाचा जोर आपल्याला दिनांक एक तारखेला चांगल्या प्रकारे पाहायला मिळत आहे. तो भाग म्हणजे इकडे नाशिक मुंबईचा असेल, म्हणजे इकडे उत्तर महाराष्ट्रातील देखील काही भाग असेल, धुळे नंदुरबारचे काही भाग असेल, या भागामध्ये पावसाची तीव्रता आपल्याला चांगली पाहायला मिळू शकते. इकडे पाहू शकता वातावरण सध्या स्थितीला या मॉडेलनुसार आहे. विदर्भातील गडचिरोली गोंदियाच्या भागाकडे देखील आपल्याला चांगले वातावरण पाहायला मिळेल. तुमच्या देखील जिल्ह्याचा अंदाज पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून अंदाज तुम्हाला सविस्तर समजेल. आता जर जवळून जिल्ह्याने पाहायला गेलं तिकडे पाहू शकता. आता सर्वात आधी पाहू शकता सर्वाधिक वातावरण इकडे वसई विरार मुंबई वलसाड नाशिक पुणेचा काही भाग येत आहे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर व नाशिकच्या मधल्या भागामध्ये देखील चांगलं वातावरण आहे. मालेगावकडे देखील दिनांक एक तारखेपासून पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. जळगाव जिल्ह्याचा समावेश आहे. स्थानिक वातावरणाचा प्रभाव चांगल्या प्रमाणे पाहायला मिळेल. यामध्ये चंद्रपूरचा देखील भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच इकडे गोंदिया गडचिरोलीच्या भागात देखील आपल्याला हे वातावरण पाहायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाचं तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाच्या सरी आपल्याला पाहायला मिळतील असा अंदाज सध्या स्थितीला दिसत आहे. तसेच इकडे उर्वरित लातूर सोलापूरचा भाग असेल, नांदेडचा काय भाग असेल, किनवट असेल, या ठिकाणी देखील स्थानिक वातावरणाचा जोर हळूहळू वाढेल अशी स्थिती आपल्याला इकडे अहिल्यादेवीनगर पुणे जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्याचा समावेश आहे. छत्रपती संभाजीनगर, जळगाव, मालेगाव, धुळे, नंदुरबार असेल, अकोला, अमरावतीचा थोडासा उत्तरेकडील भाग या ठिकाणी देखील स्थानिक वातावरणाचा प्रभाव अधिक आपल्याला एक तारखेला पाहायला मिळेल. तसेच इकडे नागपूर असेल, गो भंडारा असेल, अमरावतीचे उर्वरित राहिलेले भाग असतील, यवतमाळ असेल, नांदेडचे उत्तरेकडील भाग, परभणी, बीड, तसेच जालन्याचा भाग असेल, हिंगोली, बुलढाणा, वाशिम, अकोलाचा काही भाग असेल, या ठिकाणी जास्त तीव्रता आपल्याला एक तारखेला पाहायला मिळणार नाहीये. आता आपण दुसऱ्या मॉडेलनुसार पाहूयात, जेणेकरून आता त्या मॉडेलनुसार आपण पाच ते सात दिवसाचा अंदाज पाहूयात. पुढील दहा दिवस कशी परिस्थिती राहील ते देखील तुम्हाला पाहायला मिळेल. तर आता आपण जे आहे ते सध्या स्थितीला या मॉडेलनुसार पाहिलं, या मॉडेलनुसार आपल्याला एक तारखेला मध्यम स्वरूपाचं वातावरण राज्यामध्ये दिसून येत आहे.
आता पाहू शकता या मॉडेलनं जर पाहायला गेलं तर या मॉडेलनुसार देखील पावसाळी वातावरण राहणार आहे. दिनांक एक तारखेला लातूर, बीड, अहिल्यादेवीनगर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, लोणार, जालना, छत्रपती संभाजीनगरच्या बहुतांश भागामध्ये, नांदेड, परभणी, धाराशिवचे उत्तरेकडील भाग, पुसद तसेच इकडे उर्वरित राहिलेला भाग चंद्रपूर, यवतमाळ, नागपूरचा गोंदियाचा भाग असेल या ठिकाणी स्थानिक वातावरण निर्माण होऊन जोरदार पाऊस आपल्याला तीस मिनिटे पस्तीस मिनिटे असा पाहायला मिळेल. नाशिकचे देखील बरेच भाग आहेत, मालेगावचा देखील काही भाग आपल्याला पाहायला मिळत आहे. उर्वरित इकडे सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा या ठिकाणी देखील स्थानिक वातावरण जे आहे ते मॉडेलनुसार सध्या स्थितीला आपल्याला पाहायला मिळत आहे. दिनांक दोन तारखेला पाहू शकता. आता दिनांक दोन तारखेचा विचार केला तर इकडे तालुका न्यायी आपण पाहूयात. वडूज, विटा, कराड, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, राजपूर, कोल्हापूर, सांगली, पंढरपूरचा भाग असेल, इंदापूर, बारामती, जेजुरी, पुणे, दौंड, गोरेगाव, करमाळा, इंदापूर तसेच या ठिकाणी पाहायला गेलं तर चांगलं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळणार आहे. दिनांक दोन तारखेला विजांच्या कडकडाटासह पाऊस पाहायला मिळेल. तसेच बार्शी, करमाळा, जामखेड, केज, पेठ, लातूर, लातूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यात पोषक वातावरण आहे. बीड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये स्थानिक वातावरणाला पोषक वातावरण आहे. जसं की केज असेल, माजलगाव, गेवराई असेल, वडवणी, तेलगावच्या भागामध्ये देखील चांगलं वातावरण सक्रिय होणार आहे. धारूर असेल, आष्टी कडाचा भाग असेल, शिरूर कासारच्या भागात देखील जोरदार पावसाला पोषक वातावरण राहील. तसेच धाराशिवचा तुळजापूर, परंडा, बार्शीच्या भागात देखील चांगलं वातावरण आहे. कळंबच्या भागात देखील दोन तारखेला हळूहळू पावसाचा जोर पाहायला मिळेल. मात्र सर्वदूर होणार नाही हे देखील लक्षात घ्या, कारण की पावसाची सुरुवात एक दोन तारखेपासून होत आहे, नंतर जोर आणखीन वाढत जाईल. तसेच नांदेड, परभणी, लातूर जिल्ह्यातील सर्व तालुके, नांदेडमधील उमरखेड असेल, इकडे परभणी जिल्ह्याचा देखील समावेश आहे, जिंतूर, हिंगोली असेल या भागात देखील स्थानिक वातावरण पाहायला मिळेल. तसेच वाशिम, लोणार, चिखली, पुसद, जालन्याचा भाग असेल, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, वैजापूर, श्रीरामपूर याही ठिकाणी पोषक वातावरण आपल्याला पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह जोरदार असा पाऊस आपल्याला पाहायला देखील मिळू शकतो. तसेच इकडे मनमाड असेल, नाशिकचा भाग असेल, मालेगाव, चाळीसगाव असेल या भागात देखील स्थानिक वातावरण तयार होईल. मात्र मराठवाड्याच्या तुलनेत कमतरता उत्तरेकडील भागात महाराष्ट्राच्या थोडीशी कमीच आपल्याला पाहायला मिळत आहे. मालेगाव, चाळीसगाव, धुळे, पारोळा, जळगाव, नंदुरबार, शिरपूर या ठिकाणी गरमीची लेवल चांगल्या प्रमाणात राहील. या ठिकाणी जास्त तरी पावसाला पोषक वातावरण राहणार नाहीये. अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोलीचा भाग असेल याही ठिकाणी हेच वातावरण राहील. उघडीपच आपल्याला दोन तारखेला पाहायला मिळेल. अमरावती, आर्वी, कोंडले, नागपूर, उमरेडच्या भागात, वर्धाचा काही भाग असेल या भागात देखील उघडीपच आपल्याला पाहायला मिळणार आहे. चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोलीच्या भागात देखील, भंडाऱ्याच्या भागात आपल्याला उघडीप पाहायला मिळू शकते. इतरत्र आपण पाहायला गेलं तर पश्चिम महाराष्ट्रातील काही भागामध्ये तीव्रता अधिक पावसाची पाहायला मिळेल. छत्रपती संभाजीनगर, अहिल्यादेवीनगर, बीड, अकलूज, सोलापूरच्या भागात मुसळधार देखील पावसाची शक्यता दोन तारखेला पाहायला मिळू शकते. दिनांक तीन तारखेचा विचार केला तर इकडे विचार केल्यावर आता पाहू शकता इकडे बीड असेल, अहिल्यादेवीनगर असेल, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, छत्रपती संभाजीनगर असेल या ठिकाणी देखील चांगलं पावसाळी वातावरण पाहायला मिळत आहे. मध्यम स्वरूपाचं वातावरण या ठिकाणी राहणार आहे. सर्वदूर जोरदार हजेरी नाही हे देखील लक्षात घ्या. तीन तारखेला थोडासा जोर आपल्याला पावसाचा अधिक तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, पंढरपूर, इंदापूरच्या भागात, अफजलपूर, जतच्या भागात पाहायला मिळेल. अहमदपूर, उदगीर, देगलूर, निजामाबाद, नांदेड, परभणीपर्यंत पावसाळी वातावरण. केज, धाराशिव, परंडाचा भाग असेल, लातूर असेल, बार्शी असेल या भागात देखील आपल्याला पाहायला मिळू शकतं. इतरत्र वातावरण आपल्याला हलक्या स्वरूपाचे पाहायला मिळू शकते. जे काही इतरत्र महाराष्ट्रातील राहिलेले जिल्हे असतील या ठिकाणी काही ठिकाणी उघडीप तर काही ठिकाणी हलका पाऊस राहील. दिनांक चार तारखेचा विचार केला तर चार तारखेला पाहू शकता पावसाचा जोर थोडासा अधिक वाढत आहे. चार तारखेला इकडे आता पंढरपूर, जत, इंदापूर, इकडे सांगलीचा काय भाग असेल, कोल्हापूर असेल, कोची, विटा, जतचा भाग असेल, आटणीचा भाग असेल या ठिकाणी. तसेच इकडे सांगोनाचा भाग आहे, पिलो, अकलूज, मोडल, सोलापूर, मोहोळच्या भागात वैरा, कुर्डवाडी, परंडा, बार्शीच्या भागात आपल्याला स्थानिक वातावरण पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे उर्वरित जो भाग असेल या ठिकाणी देखील रात्री उशिरा चार तारखेला पावसाची तीव्रता वाढू शकते. इकडे नांदेडच्या भागामध्ये तसेच पुसद, आदिलाबादच्या काही भागामध्ये रात्रीला आपल्याला पावसाची तीव्रता पाहायला मिळेल. इतरत्र राहिलेले जिल्हे असेल या ठिकाणी मोजक्याच ठिकाणी स्थानिक वातावरण आपल्याला दिवस मावळत्या वेळेस पाहायला मिळेल. दिनांक पाच तारखेचा विचार केला तर आता पाहू शकता मोठा बदल दिनांक पाच तारखेला आपल्याला दुपारनंतर पाहायला मिळत आहे. म्हणजे पाच ऑक्टोबर रोजी दुपारनंतर पावसाची तीव्रता व्याप्ती देखील वाढत चाललेली आहे. इकडे पाहू शकता आता उमरखेड असेल, वाशिमचा देखील काही भाग पाऊस घेऊन टाकेल असा अंदाज आहे. परभणी, नांदेडच्या भागात मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. माजलगाव, परळी, अहमदपूर, बीड, केजचा भाग असेल या भागात देखील अशी स्थिती आपल्याला पाहायला मिळेल. स्थानिक स्वरूपाचं पावसाळी वातावरण काही ठिकाणी पाहायला मिळणार आहे. एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार देखील पावसाचे आपल्याला पाहायला मिळतील. केज, पेठ असेल, बार्शी, करमाळा, इंदापूर, बारामती, पंढरपूर, वडूजच्या भागात देखील, विटाच्या भागात देखील असं वातावरण सक्रिय राहू शकतं. तसेच जत, सांगली, कोल्हापूरचा भाग असेल या भागात देखील ही स्थिती आहे. मात्र अतिशय जोरदार पाऊस आपण जर पाहायला गेलं तिकडे सोलापूर व तुळजापूरच्या भागात पाच तारखेला पाहायला मिळणार आहे. इतरत्र जास्त प्रमाणात नाही हो. ही स्थिती जत, सांगलीच्या भागात देखील स्थानिक वातावरणात पाहायला मिळेल. बीड जिल्ह्याचा देखील त्यामध्ये समावेश आहे. बीड, लातूर, परभणीचा भाग असेल या ठिकाणी देखील स्थानिक वातावरणाला मोठी सुरुवात पाहायला मिळत आहे. दिनांक सहा तारखेला पाहू शकता सहा तारखेला तीव्रता ही महाराष्ट्राच्या बहुतांश भागात, उत्तरेकडील भागात, विदर्भाच्या देखील भागाकडे आता सरकत आहे. इकडे पाहू शकता अमरावती, अकोला, आर्वी, वर्धाचा भाग असेल, वर्धा जिल्हा देखील पाऊस घेईल. तसेच इकडे यवतमाळ, कारंजा, खामगाव, चिखली या पट्ट्यात देखील पावसाळी वातावरण चांगलं राहणार आहे. जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला दिनांक सहा तारखेला या जिल्ह्यात पाहायला मिळेल. माकुनाचा, उमरेडचा भाग आहे. तसेच इकडे परभणी, नांदेड, परळी, केज असेल, माजलगाव असेल, बीड असेल, जिंतूर असेल, हिंगोली, उमरखेडचा भाग असेल या पट्ट्यात देखील चांगलं पावसाळी वातावरण राहणार आहे. मध्यम ते काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. जालना, छत्रपती संभाजीनगर, पैठण, वैजापूर, श्रीरामपूर, अहिल्यादेवीनगर, जामखेड, केज, करमाळा, दौंड, बारामती, जेजुरी, पुणे, खेडचा भाग असेल, खोपोली असेल, गोरेगाव, चिपळूण, सातारा, वडूज, कराड, विटा, जत या भागात देखील पावसाला पोषक वातावरण आहे. तर मुसळधार ते अतिशय मुसळधार पाऊस विजांच्या कडकडाटासह कोल्हापूर, सांगली, जतचा भाग असेल, विजयपूर असेल, निपाणी असेल या भागात पाहायला मिळेल. मुसळधार स्वरूपाचे पावसाचं वातावरण कराड विटाकडे देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे. इतरत्र राहिलेले भाग असतील नाशिक, मनमाड, धुळे, जळगाव, नंदुरबार या ठिकाणी उघडीपच आपल्याला सहा तारखेला पाहायला मिळणार आहे. दिनांक सात तारखेला देखील सात तारखेला आता जळगावपर्यंत पावसाची मजल आहे. नंदुरबार असेल, धुळे असेल या भागापर्यंत पावसाची मजल आहे. मध्यम ते जोरदार पाऊस उत्तर महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात पाहायला मिळेल. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यात पोषक वातावरण राहणार आहे. विदर्भामध्ये तुरळक वातावरण राहील, मात्र गोंदिया, गडचिरोली, भंडाऱ्याच्या भागात पावसाची उघडीप राहील. तसेच इकडे पश्चिम महाराष्ट्रात देखील पोषक वातावरण आपल्याला सर्व जिल्ह्यात पाहायला मिळत आहे. तसेच आठ तारखेचा विचार केला तर आठ तारखेला देखील सेम कंडिशन आहे. पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहील अशी शक्यता आहे. दुपारनंतर आपण जर पाहायला गेलं तर मराठवाड्याच्या बहुतांश भागात जोरदार पाऊस राहणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील देखील बऱ्याच भागामध्ये मुसळधार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकतं. तर रोजच्या रोज अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती नक्की टाका. धन्यवाद.